या या Sudame, बसा.
आलोच आलोच लेले.
तर आमची अपेक्षा अशी आहे.
अहो, तुम्ही मुलीकडचे ना, मग अपेक्षा आम्ही सांगणार.
पण आधी अपेक्षा आमची, मग तुमची.
तुमची अपेक्षा अशी असेल असं वाटलं नव्हतं.
तर आमची अपेक्षा अगदी साधी आणि सरळ आहे.
मग आमची अपेक्षा काय वाकडी आणि तिरकी आहे का?
मुळात अपेक्षा अजून तुमची नाहीच आहे.
मी काय म्हणतो, तुम्ही अपेक्षा सांगूच नका.
अहो, आम्ही सांगणारच नाही, आम्ही दाखवणार.
अरे बापरे, समोरच्या बिल्डिंग मध्ये फ्लॅट बीट मागता की काय?
अहो, अपेक्षा ही आमची मुलगी आहे.
अच्छा, मुलीचं नाव आहे का अपेक्षा?
हा, आणि आमची एक आकांक्षा आहे.
ठीक आहे, दोघींनाही दाखवा, जी आवडेल तिला घेऊ.
काय?
आयुष्यात सोबत.
पण ही आकांक्षा म्हणजे काय आमची मुलगी वगैरे नाहीये.
मग?
इच्छा, आकांक्षा.
अच्छा अच्छा अच्छा, तसं होय.
ये ग पोरी ये. ही अपेक्षा लेले.
ठीक आहे ठीक आहे, घेतो.
काय?
तुम्हीच म्हणात ना अपेक्षा ले ले.
हे आडनाव आहे.
अच्छा अच्छा, अपेक्षा मला पसंत आहे.
आवडली ना? मग आमची एक अपेक्षा आहे.
पाहिली ना, पसंत आहे.
नाही नाही, असं नाही, म्हणजे तुम्हाला मुलगी आवडली, पण लग्न नियतीच्या मनात असेल तरच होईल.
नियती म्हणजे?
बायको माझी.
तुमचं काय ना?
जीवन.
म्हणजे माझी नियती तुमची नियती ठरवणार.
हा.
आता माझ्या जीवनात अपेक्षा यावी ही अपेक्षा मी नियतीकडून ठेवायची, म्हणजे माझं जीवन वाऱ्यावरच.
आ!